सोशल मीडियावर प्राणी किंवा पक्ष्यांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ मजेशीर असतात, काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एका पोपटाचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक पोपट चक्क सायकल चालवताना दिसत आहे. आजवर तुम्ही आपल्या बोलण्याची नक्कल करणाऱ्या पोपटाचे अनेक व्हिडिओ पाहिले असेल, पण हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. प्राणी आणि पक्षी हे माणसाच्या सानिध्यात राहून बऱ्याच गोष्टी शिकतात. ज्या गोष्टी माणसे करू शकतात त्या गोष्टी सुद्धा ते पाहून शिकतात. या पोपटाने सुद्धा या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे शिकण्याचा प्रयत्न केला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पोपट चक्क सायकल चालवताना, फुटबॉल खेळताना इत्यादी गोष्टी करताना दिसतोय. हा व्हिडिओ अचंबित करणारा आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की लहानसा पोपट सायकल कशी चालवणार किंवा इतर गोष्टी कशा करणार, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक पोपट सुरुवातीला सायकल चालवताना दिसत आहे. ही सायकल पोपटाच्या आकारानुसार लहान आहे. त्यानंतर पुढे हा पोपट झोका घेताना दिसतो. त्यानंतर तो फुटबॉल खेळताना दिसतो आणि चेंडू गोलजाळ्यात टाकतो. त्यानंतर तो एक नाणी तोंडात पकडतो आणि मनी बँकमध्ये टाकतो. शेवटी पोपट ध्वजारोहण करताना दिसून येतो. सर्व साहित्य हे पोपटाच्या आकारानुसार लहान आहे, त्यामुळे त्याला ते सहज करता येतात. Guns and Roses girl three या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे.